कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील कोरेगाव येथील प्रसिद्ध श्रीदेव धावजीबाबा काळकाई बाकाई मंदिरात नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. एक जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंदिरात 9 दिवस मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे केले जात आहेत. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात मंदिरात दररोज आरती, भजन, गरबा आणि कथाकथन यांसारख्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांना आकर्षित करणारे पारंपरिक झाकडी नृत्य देखील या उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले आहे. बाहेरून येणारे भक्तगण मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी आणि या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी गर्दी करतात. यावर्षी 1 ऑक्टोबर रोजी डबलबारी जाखडी नृत्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, जो तरुण हौशी मुले आणि ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं सादर केला जाईल. ग्राम कमिटीचे अध्यक्ष प्रकाश मोरे, सचिव दशरथ मोरे, खजिनदार नवनीत देवळे यांच्यासह सर्व कमिटी सदस्य, विश्वस्त आणि ग्रामस्थ या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. संपूर्ण गाव एकजुटीनं हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सक्रिय सहभाग घेत आहे. खेड तालुक्यात हा नवरात्रोत्सव सर्वांसाठी एक आनंददायी आणि प्रेरणादायी अनुभव ठरत आहे.